नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. हैदराबाद येथील स्किम हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. काल मध्यरात्री त्यांची तब्येत अचानकपणे बिघडली आणि त्यानंतर पहाटे तीन वाजता त्यांची प्राणज्योत मावळली.
गेल्या काही दिवसांपासून खासदार वसंत चव्हाण यांची प्रकृती अचानक खालावली होती. त्यामुळे त्यांना तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. हैदराबाद येथील स्कीम हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. वसंत चव्हाण यांना श्वास घेण्यास अडचण होत असल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांना लो बीपीचाही त्रास होता. हैदराबाद येथील स्कीम हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. अखेर काल मध्यरात्री त्यांची तब्येत अचानकपणे बिघडली आणि त्यांच्या त्यांची प्राणज्योत मावळली. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात गेल्या दोन दशकांपासून प्रतिनिधित्व केल्यानंतर वसंत चव्हाण यांनी काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. तत्कालीन खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा त्यांनी पराभव केला होता. तसंच अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेससाठी नांदेडमधील हा विजय महत्त्वाचा होता. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.